जग हे परिवर्तनशील आहे आणि या जगावर कोणाचंही स्वामित्व नाही. खरा धर्म म्हणजे मानव धर्म. या दुरुस्त या धर्मासारखा दुसरा धर्म या जगाच्या पाठीवरती नाही. म्हणून म्हणायचं आहे, हो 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 आ हा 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 हा. तूच करता आणि करविता, या सगळ्याचा आहे तू वाली हो.
तूच करता आणि करविता, या सगळ्याचा आहे तो वाली.
तूच करता आणि करविता, या सगळ्याचा आहे तू वाली हो.
करता आणि करविता, या सगळ्याचा आहे तो वाली.
पद कमळाने स्पर्श हा होतो, बाग बहरून बघा ही आली हो.
कमळाचा बहरून होतो, बघा बहरून आली.
कौन कहता है कि भगवान नहीं है? कौन कहता है कि भगवान नहीं है? अरे भगवान है, मगर इंसान को उसकी पहचान नहीं है. ज्याला आम्ही परमेश्वर म्हणतो, ईश्वर म्हणतो, ज्याला आम्ही देव म्हणतो. आता देव म्हणजे काय? देव म्हणजे देणारा आणि व म्हणजे वरदान. जोपर्यंत तो वरतून खालत पडत नाही आणि या पृथ्वीच्या पाठीवरती काही घडत नाही, तोपर्यंत काहीच होऊ शकत नाही. अशा परमेश्वराची ओळख माझ्या महान त्यागी बाबा झुंगेजीने आम्हाला करून दिलेली आहे.
सामान कुठे ठेवलंय दुकानातले?
म्हणून काय म्हणतो,
तूच करता आणि करविता, या सगळ्याचा आहे तुम्हाला.
तूच करता आणि करविता, या सगळ्याचा आहे तू वाली हो.
तोच करता आणि करविता, या सगळ्याचा आहे तुम्हाला.
पद कमळाचा स्पर्श हा होतो, बाग बहरून बघाही आली हो.
कमळाचा पंचून होतो, भाग बहून आली
रंगी बेरंगी फुले उगवली हो, रंगी बेरंगी फुले उगवली, सुगंध दरवळतो चारही दिशेला. शब्द सुमनाची अर्पुनी महाला, शब्द सुमनाची अर्पुनी महाला.
वंदन करता मी बाबा तुम्हाला, वंदन करता मी बाबा तुम्हाला, सप्त सुमनाचे अर्पुनी माला, सप्त सुमनाचे अर्पुनी माला.
वंदन करीतो मी बाबा तुम्हाला, वंदन करीतो मी बाबा तुम्हाला, शब्द सुमनाची अर्पुनी महाला, शब्द सुमनाची अर्पुनी महाला.
वंदन करता मी बाबा तुम्हाला, वंदन करता मी बाबा तुम्हाला, सप्त सुमनाचे अर्पुनी माला, सप्त सुमनाचे अर्पुनी माला.
बाबाचं कुटुंब पाच भावाचं होतं. परिस्थिती फार गंभीर होती. बाबाने आपलं घर विकलं, दुसऱ्या घरी राहायला गेले. तो घर मुसलमानाचा होता, त्या घरी राहायला गेले आणि त्या घरामध्ये एवढी मोठी भुताडकी होती की सिटी मारता बरोबर बाबाच्या घरचा जीव जात होता. बाबाला मोठा विचार आला. बाबाचं शिक्षण फक्त चौथ्या वर्गापर्यंत झालं. त्याच्यानंतर बाबाने ठेकेदारी केली, नोकरी केली, पण समाधान मिळत नव्हतं. सिटी मारता बरोबर बाबाच्या घरचा जीव जात होता. म्हणून बाबाचं कुटुंब सगळं विचारामध्ये पडलेलं होतं. बाबाला विचार पडला की कसं काय होणार आपलं, आपल्या कुटुंबाचं काय होणार, म्हणून बाबा लय विचारामध्ये पडले. विचार करता करता बाबा मौध्यामध्ये आले आणि भयंकर अशा विचारामध्ये पडले, देहभान विसरून गेले. अशा परिस्थितीत बाबाला छंद होता बचपनापासून सरांनी हनुमान चालीसा वाचण्याचा. अशा परिस्थितीत एक संन्यासी बाबाकडे आला आणि बाबाला विचारून राहिला, दादा लई वेळचे झाले, तुम्ही या ठिकाणी निराश दिसता, खूप विचारामध्ये दिसता, असा तो संन्यासी बाबाला विचारू लागला. त्यावेळेस बाबाच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहू लागल्या आणि बाबाने स्पष्ट सांगितलं, माझ्या घरामध्ये फार मोठी भुताडकी आहे, आम्हाला खाणं गोड लागत नाही, बाबाने सांगितलं, सिटी मारता बरोबर आमच्या घरचा जीव जातो आहे. वैदवाणी केली, डॉक्टर उपचार वैदवाणी केली, देवधर्म करून चुकलो, परंतु समाधान मिळाली नाही. तर त्या संन्यासाने सांगू लागला की माझ्याकडे बाबा हनुमानजीचा मंत्र आहे, हा मंत्र जरी साध्य झाला तर खरोखर तुम्ही कुटुंबाला सुखी करू शकता, परंतु हा मंत्र जरी साध्य झाला नाही तर या मंत्रामुळे कितीतरी लोक पागल झाले आणि कितीतरी लोक मरणागती गेले. असा हा बाबा हनुमानजीचा मंत्र आहे. बाबाला वाटलं नाही तरी मरून राहिलो, नाही तरी मरून राहिलो. बाबाने काय केलं, त्या संन्यासाला घेऊन बाबा घरी गेले आणि पाचही भावाची बैठक बसली आणि संपूर्ण जनाला विचारलं बाबाने की आपल्याला आपलं कुटुंब सुखी करायचं आहे, याच्यासाठी बाबा हनुमानजीचा मंत्र जपणे गरजेचं आहे. परंतु हा मंत्र मंत्र जरी साध्य झाला नाही तर या मंत्रामुळे माणूस पागलही होऊ शकते आणि मरणागतीही जाऊ शकते, असा मंत्र आहे बाबा हनुमानजीचा. पण बाबाच्या भावाने सगळ्यांनी नकार दिला. वेळ बाबावरती आली. ठीक आहे म्हणे, काही हरकत नाही, या मंत्राचा जप करायला मी तयार आहे, पण जप करता करता मला जरी कमी जास्त जरी झालं तर माझ्या पत्नीचा आणि माझ्या मुलाचा सांभाळ कराल. एवढंच बोलून महान त्यागी बाबा जुमदेवजीने आपल्या भक्तीला सुरुवात केली. माझे मायबाप हो. आणि पहा समोर काय झालं. हो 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 आ ना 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 आ असा ज्ञानाचा तू सागर, करुणाय तुझ्या अंदर हो.
असा ज्ञानाचा तू सागर, करुणा आहे तुझ्या अंतर.
असा ज्ञानाचा तू सागर, करुणाय तुझ्या अंदर हो.
असा ज्ञानाचा तू सागर, करुणा आहे तुझ्या अंतर.
सत्य मर्यादा प्रेमामुळे पार झाला आहे भवसागर हो.
सत्य मर्यादा प्रेमामुळे पार झाला आहे भवसागर.
महान त्यागी बाबा जुमदेवजीने आपल्या भक्तीला सुरुवात करत असताना बाबावरती लई संकट आले, पण बाबाचे विचार पक्के होते, विश्वास होता, मी मरीन किंवा जगीन पण परमेश्वरा तुला प्राप्त केल्याशिवाय मी राहणार नाही. बाबाचा विश्वास पक्का होता आणि त्या विश्वासावर महान त्यागी बाबा जुमदेवजीने आपली भक्ती पूर्ण केली आणि भक्ती पूर्ण झाल्यानंतर एक दैवी शक्ती प्राप्त करून आपलं कुटुंब सुखी केलं बाबाने. आपलं कुटुंब सुखी केल्यानंतर बाबाला वाटलं माझं कुटुंब सुखी झालं, पण माझ्यासारखे कितीतरी कुटुंब या